जयभीम, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारतीय संविधानाचा पहिला भाग संघराज्य आणि त्याचा प्रदेश आणि त्यामधील एक ते चार कलमांची आणि भारतीय संविधान भाग दोन नागरिकत्व आणि त्यामधील कलम पाच ते अकरा या कलमाची सविस्तर माहिती आपण बघितली. त्याचप्रमाणे या व्हिडिओमधून आपण भारतीय संविधानाचा भाग तीन मूलभूत हक्क आणि त्यामधील सर्व कलमांची सविस्तर माहिती बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पाहावा. वाचाल तर वाचाल या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास आपल्या महत्त्वपूर्ण विचाराची एक कमेंटसुद्धा करा. आणि या अगोदरचा आपल्या भारतीय संविधानाचा पहिला आणि दुसरा भाग आपण बघितला नसेल तर खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही व्हिडिओची लिंक दिलेली आहे, ती सुद्धा अवश्य पहा. भारतीय संविधान भाग तीन मूलभूत हक्क. भारतीय संविधानाच्या तिसऱ्या भागात भारतीय नागरिकांना आणि काही प्रकरणामध्ये सर्व व्यक्तींना हमी दिलेले मूलभूत हक्क आहेत आणि त्यांचे सहा श्रेणीमध्ये वर्गीकरण केले आहे, ज्यामध्ये त्याचे उल्लंघन झाल्यास उपाययोजनाचा देखील समावेश आहे. भारतीय संविधान सर्व नागरिकांना वैयक्तिक आणि सामूहिकरित्या काही मूलभूत स्वातंत्र्य प्रदान करते. मूलभूत हक्काच्या सहा व्यापक श्रेणीच्या स्वरूपात संविधानात याची हमी दिली आहे, जी न्यायिक आहे. संविधान भाग तीनमध्ये समाविष्ट असलेले कलम बारा ते कलम पस्तीस मूलभूत हक्काशी संबंधित आहेत. मूलभूत हक्क या भागामध्ये सामान्य कलम बारा व्याख्या, कलम तेरा मूलभूत हक्काशी विसंगत किंवा त्याचे अवमान करणारे कायदे, समानतेचा अधिकार कलम चौदा कायद्यासमोर समानता, कलम पंधरा धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थानाच्या आधारावर भेदभाव करण्यास सक्त मनाई, कलम सोळा सार्वजनिक रोजगाराच्या बाबतीत संधीची समानता, कलम सतरा अस्पृश्यता निर्मूलन, कलम अठरा पदव्या रद्द करणे, स्वातंत्र्याचा अधिकार, कलम एकोणीस भाषण स्वातंत्र्य इत्यादीबाबत काही अधिकाराचे संरक्षण, कलम वीस गुन्ह्यासाठी शिक्षा झाल्यास संरक्षण, कलम एकवीस जीवनाचे आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचे संरक्षण, कलम एकवीस अ शिक्षणाचा अधिकार, कलम बावीस काही प्रकरणामध्ये अटक आणि स्थानबद्धतेपासून संरक्षण, शोषणाविरुद्ध हक्क, कलम तेवीस मानवी वाहतुकीवर आणि सक्तीच्या मजुरीवर बंदी, कलम चोवीस कारखान्यामध्ये मुलांना कामावर ठेवण्यास मनाई, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार. कलम पंचवीस विवेकाचे स्वातंत्र्य आणि धर्माचा स्वतंत्र व्यवसाय, आचरण आणि प्रसार. कलम सव्वीस धार्मिक बाबीचे व्यवस्थापन करण्याचे स्वातंत्र्य. कलम सत्तावीस कोणत्याही विशिष्ट धर्माच्या प्रचारासाठी कर भरण्याचे स्वातंत्र्य. कलम अठ्ठावीस विशिष्ट शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण किंवा धार्मिक उपासनेत उपस्थित राहण्याचे स्वातंत्र्य. सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क. कलम एकोणतीस अल्पसंख्याकाच्या हिताचे संरक्षण. कलम तीस अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि त्याचे प्रशासन करण्याचा अधिकार. मालमत्तेचा अधिकार. कलम एकतीस मालमत्तेचे सक्तीचे संपादन, काही कायद्याचे जतन करणे. कलम एकतीस अ इस्टेट इत्यादीच्या संपादनाबाबतच्या कायद्याचे जतन. कलम एकतीस ब काही कायदे आणि नियमाचे प्रमाणीकरण. कलम एकतीस क काही मार्गदर्शक तत्वांना प्रभावी बनवणाऱ्या कायद्याचे जतन करणे. कलम एकतीस ड राष्ट्रविरोधी कारवायाबाबत कायद्याचे संरक्षण. संवैधानिक उपायाचा अधिकार. कलम बत्तीस या भागाद्वारे प्रदान केलेल्या अधिकाराच्या अंमलबजावणीसाठी उपाय. कलम बत्तीस अ कलम बत्तीस अंतर्गत कारवाईमध्ये राज्य कायद्याची संवैधानिक वैधता विचारात घेतली जाणार नाही. कलम तेहतीस सैन्य इत्यादींना लागू करताना या भागाद्वारे प्रदान केलेल्या अधिकारामध्ये सुधारणा करण्याचा संसदेचा अधिकार. कलम चौतीस कोणत्याही क्षेत्रात लष्करी कायदा लागू असताना या भागाने दिलेल्या अधिकारावर निर्बंध. कलम पस्तीस या भागाच्या तरतुदींना प्रभावी करण्यासाठी कायदे. मित्र हो, आपल्या भारतीय संविधान भाग तीनमधील कलम बारा ते कलम पस्तीस पर्यंतचे मूलभूत हक्क ही भारतीय संविधानातील मूलभूत अधिकाराची सनद आहे. ही सनद भारतीयांना भारतीय नागरिक म्हणून त्यांचे आयुष्य शांतता व समानतेचे व्यतीत करण्याचे नागरी अधिकार प्रदान करते. या मूलभूत हक्कामध्ये कायद्यापुढे समानता, उच्चार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, शांततेने कुठेही उपस्थित राहण्याचे व सभा स्वातंत्र्य आणि नागरी हक्काच्या संरक्षणासाठी संवैधानिक प्रतिकाराची शक्तीही प्रदान करते. याच आपल्या भारतीय संविधान भाग तीनमधील मूलभूत हक्क अधिकार कलम बारा ते कलम पस्तीसची सविस्तर माहिती आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या संविधानातील मूलभूत हक्कावर आधारित असलेल्या आपल्या नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आपल्या वाचाल तर वाचाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना व्हिडिओ शेअरही करा. जय भीम, जय संविधान.